नमस्कार, मी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अनया अनंत मोहिते. माझ्या शाळेचे नाव आहे डेक्कन एज्युकेशन सोसायटी, नवीन मराठी शाळा, सातारा. ऑनलाईन श्लोक स्पर्धेसाठी मी तिसरा श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. प्रभाते मणी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनितो चितो मानवी धन्य होतो. आता याचा अर्थ ऐकूया. समर्थ रामदास स्वामी सांगतात, सकाळी उठल्यावर प्रथम देवाचे स्मरण आपण करावे. हे समर्था, तुझ्या कृपेने आजचा दिवस उत्तम रीतीने पार पडावा व सदैव आपल्या मुखात आपण देवाचे स्मरण करावे. आपण सदाचार हा म्हणजे सत्य, आपण सत्य बोलणे, चांगले कर्म, लोकांशी गोड बोलणे, वाईट मनात विचार आणू नये, रामाचे स्मरण करणे, हे सगळे हे का हे कार्य आपण करत असतो. करत असताना आपल्याला आनंद मिळतो. लोक आपण धन्य होतो, लोक आपली स्तुती करतात. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.